हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. खूप कमेंट आहेत. आज शुक्रवार आहे आणि आम्ही आजपासून शुक्रवार सुरुवात केली तरी चालेल का? तर हो, चालू शकतं. पण मी एक सांगेन, आता म्हाळाचा पंधरवडा येत आहे, सोबत त्याच्यानंतर नवरात्री आहे, त्यामुळे केली तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर राहू दे. डायरेक्टली तुम्ही देव उठल्यानंतर म्हणजे दसरा झाल्यानंतर सुद्धा सुरुवात करू शकता, करायला काहीच हरकत नाही आहे. आपल्या काही बा बाकीच्या ज्या सुवासनी राहिलेल्या होत्या, ज्यांना मी सांगितलेलं होतं हळदी कुंकाला या, त्यानंतर आलेल्या होत्या, त्यामुळे मग थोडंसं नंतर आणि हळदी कुंकू वगैरे करण्यात आलं, कारण गौराई आत घेतल्यानंतर सुवासनी ज्या असतात त्या हळदी कुंकू वगैरे लावतात, हे सगळं करतात. आता टायमिंग आहे संध्याकाळचं, पण एक नियम आहे. आता हे बघा, उपवास पकडणं न पकडणं ज्याची त्याची मर्जी, पण आता आम्हाला जसं सांगण्यात आलं होतं पहिल्यापासून की जोपर्यंत गौरी घरात येत नाही आणि ती भाजी भाकरीचा नैवेद्य खात नाही तोपर्यंत जी घरा घरात घेणारी, म्हणजे आता मी उपवास ठेवायचा आणि मग त्याच्यानंतर खायचा. आता नैवेद्य दाखवलेलं जे आहे ते आता मी खायला चालले. ए आयसू, तर ही शिदोरी जी आहे ही सागर शिवानीची शिदोरी आहे.
एक पण ताट नाही इथं.
खाली बाऊल बघ, काढलाय ना, गौरीला नैवेद्याला ठेवायचे. अजून एक छोटे कान बाऊल, ही गौरीचं येतं वरती घेऊन जा. आणि तिथं वाट
आता तिची झिंगणार आहे.
किती घर आहेत बघ वाटायला, पलीकडचं पाठीमागचं वाटायला. झाकायला काय नाही. ज्या दिवशी गौरी आगमन असतं ना त्या दिवशी माहेरची माणसं जी असतात ना, मग ते आई असू दे भाऊ वगैरे, तर शिदोरी देतात. मग त्याच्यामध्ये किती असतं, बरेच जण त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार जेवढं वाटायला असतात. आम्ही आमच्या एरियापुरतं, आमची जेवढी कॉलनी आहे ना तेवढ्यापुरतं आम्ही वाटलेलं आहे. सोबत पाच भाकरी ज्या आहेत त्या पाच घरी, हे सगळं आम्ही एकाच वेळेला केलं. पुन्हा डबल डबल म्हणलं जायला नको. शेरू बघितला आमचा पिच्चा सोडत नाही आहे. मी कुठेही हळदी कुंकाला जात होती, शेरू पाठीमागेच असायचा. काही पूजा करायला लागलेले शेरू पुढे पुढे असायचं, छान वाटत होतं. माझ्यामध्ये सातवी ते आठवी वेळ आहे गाल चावण्याची, असं कोणाकोणाला सांगतात. बाई ते पिच्ची हे बघ.
ते बोलवले दोघीच नाही.
मामी आरतीला ये.
मी सगळी खरेदी केली पण माझ्याकडनं ना फक्त राहिलेलं होतं जोडवी. जोडवी आधीची आहेत आपली पिळ्याची, पण ती यांना बसत नव्हती. आणि पैंजणं राहिलेली होती. तुमच्या दादाला पैंजण घेऊन या म्हणताना दोघीसाठी दोनच पैंजण घेऊन आलेले आहेत. म्हणजे त्यांच्या डोक्यात कसं एक हिच्या पायात एक तिच्या पायात, दोन दोन जोड आणायचे होते, ते विसरून आले. मग जे होतं ना ते एकीला घातलं, एकीला म्हटलं आपण नंतर आणूया.
कधीपासून
इकडं आलं की. मी मी तिकडे.
शुभ सकाळ सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या शंकरोबाचं आगमन आहे. तुझ्या दादा आज शंकरोबाचं आगमन आहे आणि त्याच्यासाठी आज पोळ्यांचा सण, आज गौरीपूजन वगैरे सगळं असणार आहे. तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. थोडेसे व्हिडिओ लेट येतील, एक दिवस गॅप पडल्यामुळं. बटाटे उकडून घेतलेत. डाळ जी आहे बघू शकता भिजत घातलेली आहे, हरभरा डाळ. माझ्यामध्ये एक तास झाला. आता भिजत घातल्यानंतर थोडंसं असं म्हणतात की लवकर होते. आता तुमच्याच कमेंट होते त्या हिशोबाने मी करायला लागलेले. असो, मेहंदी काढायची होती, इतर वेळेला मेहंदी असते पण आज हातावर मेहंदी नाहीये. रात्री एवढा कंटाळा आलता, सव्वा नऊला झोपून घेतलं, छान झोप झाली, त्यामुळे आज फ्रेश उठले. खरं सांगते झोप खूप गरजेची आहे. अर्धवट झोपेचा काही उपयोग नाही. काही सहाला उठले, खरं सांगते सणासुदीचे दिवस रेग्युलर प्रमाणे उठले नाही, सहाला उठले पण छान झोप झाली. सुरुवात झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. आदल्या दिवशी जे काय होतं भाजी भाकर जी होती, आता जे असणार आहे ते पुरण पोळी वगैरे. आणि जशा कमेंट आल्या बघितलं खूप पद्धती वेगळ्या आहेत.
डाळ शिजते
तोपर्यंत मी जाऊन इथे वरती काय काय करायचंय. भूक लागली, भूक लागली, अजून एक तास बाकी आहे. मी जुन्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, तरी पण मला काल कमेंट होत्या की ताई तुला एवढं सगळं कसं काय येतं. आणि दुसरी कमेंट अशी होती की ताई तुमच्यात गौरी किती दिवस झालं तुम्ही बसवत आहात. तर आम्ही ना जवळजवळ म्हणजे त्या आधीची घर जे घर होतं ना त्या घरातला पहिला सण जो होता तो मी तिकडे केलता, पण दुसरा जो होता ना तिथून मी गौरी गणपती बसवायला सुरू केले. माझ्या चुलतीकडून मी घेतल्या मागून. तर त्याच्यामागे एक कारण होती की आधी जी दहा वर्षाची होती ना ती दहा वर्ष मी तिकडे जाऊन करायची, जे आमचं आधीचं घर होतं सगळ्यांच्यात मिळून जे काय असेल ते करायचे. गौरी गणपती गणपती ही मी विभक्त झाल्यापासून बसवतेच. घरी गणपती असायचा, पण गौरीसाठी मी खास करून तिकडे जाऊन बसवत होते. सगळं आम्ही करत होतो. पण त्याच्यानंतर दहा वर्षानंतर जेव्हा मी आधीच्या घरी आले ना, त्याच्यानंतर एक वर्ष केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा असं सांगण्यात आले की जो तो आता आपापलं स्वतंत्र करा, आम्ही कुठलीही जबाबदारी घेणार नाही, तुमची तुम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी करायला चालू करा. मग त्या आधीच्या ज्या गौरी असतात म्हणजे आपल्या पूर्ण, त्या समोरच्या व्यक्तीला मी दिल्या आणि त्याच्यानंतर मग पूर्ण मी काय जे आहे ते नवीन घेतलं. मग चुलतीने जे आहे ते मला सगळं आणून दिलेलं होतं. त्यावेळेला यूट्यूब नव्हतं, शेअर करता आलं असतं. अजून अशाही कमेंट होत्या की आम्ही रेंटच्या घरात राहतो आणि आम्हाला जर गौरी गणपती कराय म्हणजे जे काय असेल ते सगळं करायची इच्छा आहे, पण जॉब पण आहे, पॉसिबल होईल का न होईल. मी एक तुम्हाला सांगू, रेंटचं घर असू दे किंवा स्वतःचं घर असू दे, जर तुमची इच्छा झाली सेवा करायची, कारण कसं ते आठच दिवस असतात, असा खूप जास्त काळ नाही आहे, त्यामुळे तुम्ही करू शकता.
आज ना गौरीची ओटी भरली जाते आणि जे आपले जावई असतात त्यांना आहेर दिला जातो. आहेरामध्ये ना टॉवेल टोपी सामान दिला जातो.
आता मी तुम्हाला एक उत्तर देईन की रेंटच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आणि काही जणींचं असं म्हणणं आहे की माझं घर खूप छोटं आहे ताई आणि त्यामध्ये मला करायचं म्हणजे खूप अवघड जातं, जागेचा अभाव असतो. ह्या बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की जागेचा प्रॉब्लेम. आता बघा, ज्याची त्याची इच्छा, करणं न करणं हे तुमच्या हातात आहे, त्याच्यावरती कोणाचंही बंधन नसावं ना कोणाची जबरदस्ती नसावी. पण ज्यांची इच्छा आहे आणि त्यांना वाटतं जागेमुळे कुठेतरी माझं अडतंय, त्याच्यासाठी मी तुम्हाला जरूर काही गोष्टी ज्या आहेत ते त्या ह्याच्यामध्ये शेअर करेन.
हे बघा, जरा बाहेर गेला नाही तर इथं आलं. लय हौस आहे काय स्वयंपाकाची माझ्या सोनं ग.
अगं नाही जळली का खाणं?
चिऊला सुट्टी होती, आरूला पण सुट्टी होती. कारण कसं गणपतीच्या ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी ही शाळा जी आहे सुट्ट्या देते. ती आधीची स्कूलचं तसं नव्हतं, फक्त गणपती येणे आणि विसर्जन याला सुट्ट्या होत्या, पण ह्यांना तसं नाही आहे. त्यामुळे मला खूप बऱ्यापैकी गेलं. रांगोळी वगैरे जी आहे ती चिऊला मी काढायला लावली. त्याच्यानंतर मग बटाट्याची भाजी. परवा कमेंट होती की ताई लसूण जो आहे तो फक्त पारायण काळात पाळला जातो. हे बघा, मी करत म्हणजे टाकत होते, मी ती पण गोष्ट शेअर करते, मी वापरत होते. पण पुन्हा आणि मला अशा पण कमेंट आल्या की कुठलाही नैवेद्य असू दे त्याच्यामध्ये तुम्ही शक्यतो कांदा लसूण वापरू नका. आता दोन प्रकारे ताईनो कमेंट येतात, ज्याच्यामध्ये आता तुम्ही काल म्हणला काय की बाबा पारायणामध्येच फक्त पाळायचं, इतर गोष्टीला तुम्ही नाही पाळलं तर चालतंय. पण इतर वेळेला जेव्हा मी कधी लसूण टाकून ज्या वेळेला नैवेद्य दाखवलाय कांदा टाकून, त्यावेळेला मला अशाही कमेंट आल्या की ताई देवाचा नैवेद्य कुठलाही असू दे त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकू नको. त्यामुळे दोन्ही प्रकारे बोललं जातं. मग मला असं वाटतं की ठीक आहे राहू दे, नैवेद्याचं जे काय आहे त्याच्यामध्ये नाही कांदा लसूण टाकला तर काय अडत नाही आहे, आपण म्हणजे खाऊ शकतो, तसं काय एक दिवसाचा प्रश्न येत नाही, म्हणून मी करत असते.
पुरण जे आहे ना ते माझ्याकडे एक वेगळी चाळण आहे, जी मी असंच भाज्या वगैरे जेव्हा आपण धुतो ना पाणी चाळण्यासाठी, सॉरी गाळण्यासाठी ते आणून ठेवलेलं होतं ना, त्याच्यामध्येच मी पुरण वाटून घेतलं आणि एवढं सुंदर म्हणजे आपली जी पुरण पुरणाची चाळण आहे ना त्याच्यापेक्षाही खूप बेस्ट झालं. मला वाटलं नव्हतं की बाबा ह्यामध्ये एवढं होईल आणि कुठं हललं नाही काय नाही, एकदम व्यवस्थित झालं. पोळ्या ज्या आहेत त्या मी करून घेतल्या. पुरणपोळीचा स्वयंपाक जो आहे तो मी खूप वेळा तुम्हाला शेअर केलेला आहे. याच्यानंतर मग तुमचे दादा आणि चिऊ गेलेले होते मार्केटमध्ये उरलेली जी आहे ती खरेदी करण्यासाठी. ज्या दिवशी गौराईनं आणलं म्हणजे ज्यांचे सातशे वगैरे आणले ना त्याच दिवशी शंकरोबाचे पण आम्ही घेऊन येणार होतो, पण एका गाडीवर तेवढे येणार नाही कारण ऑलरेडी त्यांचे दोन बॉक्स होते. आम्ही विचार केला की शंकरोबा जो आहे ना तो ज्या त्या दिवशी आणूया. मग हा उजगावमधून घेतलेला आहे, एक शॉप होतं तिथे बऱ्यापैकी मिळालेला आहे. हा पी यू पीमधला आहे, हा काय आपला फायबरमधला नाही, कारण फायबरमधला मला पसंतच पडत नव्हता. फायबरमधल्या शंकरोबाला व्यवस्थित शेपच वाटत नव्हता आणि पी यू पीमधलं कसं एकदम छान आणि एकदम शेपमध्ये, कारण कसं काय ह्याला चेहरा मुकोटा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे जेवढे मी फायबर बघितले तेवढे मला पटलेले नाही आहेत, पण पी यू पीमधले असल्यामुळे हे खूप छान आणि खूप बेस्ट होतं. झटपट मेहंदी जी असते ना ती मी झटपट मेहंदी जी आहे ती काढून घेतली.
रांगोळी काढलेली गेली सगळी. बोल.
ज्या दिवशी गौरी आगमन झालं त्या दिवशी कसं आपण घेतलेलं होतं व्यवस्थित ते बांधून, तशा पद्धतीनं शंकरोबा जो असतो ना ते ही माझ्या हातामध्ये बघू शकता. एरवी याला गवत म्हणून लोकं उपसून टाकतात, पण आज त्याला खूप मान आहेत. जसं काल गौराई घेताना चाफ्याची पानं वगैरे लावून घेतलेले होते, तशाच पद्धतीनं आज हे पूर्णपणे चाफ्याची पानं वगैरे लावून ते तांब्यामध्ये जसं गौराईला घेतलं तशाच पद्धतीनं, फक्त फरक एवढा आहे की गौरी घेताना किट्टूने घेतलेलं होतं आणि आज शंकरोबाला घेताना आर्यन घेणार आहे. गेल्या वेळेला जेव्हा मी शेअर केलं होतं ना तेव्हा बऱ्याच जणी म्हणत होते की ताई आमच्यात असं वगैरे काही नाही, काही ठिकाणी चौदा भाज्या, चौदा असं काही वेगवेगळे पदार्थ, पंचपक्वान जेवण वगैरे, जो तो ज्याच्या त्याच्या हिशोबाने यथाशक्ती जसं जमेल तसं, जसा वेळ असेल तसं. काही ठिकाणी तर प्रॉपर पद्धती आहेत त्या फिक्सच आहेत, त्याच्यामध्ये बदलच नाही आहे. आता मी जेवढं शेअर करते ना ते आपल्या भागामध्ये आणि आपल्या इथं केलं जातं सेम पद्धतीनं, म्हणजे याच्यामध्ये थोडंफार असेल बदल पण पद्धत सेम.
आम्हाला बोलवायला सोडा ठेवल्या, आम्हाला बोलवून गेलं तुम्ही येईन तर तुम्हाला उचलून घेऊन जाते म्हणजे तुमची मुलगी.
हा, ते नाही नाही गुलाब आहे, गुलाब आहे.
गुलाल अष्टगंधात कुठं अष्टगंध आहे.
ते आहे की कडेला अष्टगंध आहे.
चंदनाचा अष्टगंध.
पाच बोट लावा. अरे ये बाळा इकडे पुढे ये.
बांधलं का बरं नाही?
हा बांधले की?
बांधले.
हे अशीच पान बांधतोय आम्ही. तुमची कशी असते ती? ते आमच्यात असं असं पान बांधायचं, ह्याला सवस पान म्हणते. तिथं पकड बाबा.
गचकपडा.
पड पकडशील काय रे?
कोणतरी येणार इथं. हा, त्याला घेऊन ये शिवण ही घेऊन येतो पुढं. आरती करायची तुझी.
आर्यन, दोन्ही हात नीट घट्ट लाव.
तोंड सरळ कर बाबा. साईड आहे.
थांब थांब. दरवर्षी घेतोय आर्यन.
परवा इथं जरासं टाकला मुंग्याने भरलं. आले तर बघा. साखर टाकली म्हणले, तांदूळ टाकली म्हणजे गोळा करायचे त्या. एक यात अरे थोडस इकडे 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 इकडे. हा.
आताच येते बघा. ते तोंड बघ की, हस की जरा.
हा बस, किती स्वीट दिसायला लागला आता. हा, घ्या. चो तू थोडस माग जा बाबा. पकड बर का नीट. लोड झाला की सांग मला.
झाले लोड.
लोड
काय म्हटलं?
वरती जाऊन लाईट लाव, दिसणार नाही सगळी. चंदनाचं थोडं तसंच येतंय हो.
हा, चंदनाचं.
शंकरोबाचं आगमन झालेलं आहे. आणि हो, आता शंकरोबाचं आगमन म्हणजे मानाचा शंकरोबा घरात आल्यानंतर जे काय आपण आता बाकीचे आहेत सजावटीचे म्हणा किंवा मूर्ती म्हणा, जे काही शंकरोबा आहेत ना ते आता आपण पूजू शकतो. पण मला एक आलेली कमेंटचं उत्तर देते. काही जण म्हणतात की घरात शंकराची मूर्ती, फोटो वगैरे अशा कुठल्याही गोष्टी ठेवू नये, पण ज्यांच्या गौ घरात अशा पद्धतीने गौरी गणपती असतात त्यांच्या घरात पिढ्यानपिढ्या तुम्हाला शंकरोबा हा बघायलाच मिळणार, त्याला पर्यायच नाही आहे. त्यामुळे असो ज्याचं त्याचं मत आहे. मला कमेंट आली म्हणून मी ही गोष्ट बोलून दाखवली ताईंनो.
हा, thank you.
Sorry.
त्या साईडला जरा
काय झालं?
तिकडं करा.
तुला
तिकडं कडेला लय झाला ना ब- हे मूर्ती जी आहे ती खाली बघा ना पाट.
खाली बघ, झाला की बरोबर.
आणि हे सेंटर मी केलं का?
सेंटरच राहू दे, हात बसलं पाहिजे आपलं. हा
काय नाही.
इथं आहे बघ, हुडकायला लागल्या. तर हा पी ओ पीचा शंकरोबा जो आहे तो आपल्याला एकवीसशे रुपयेला बसलेला आहे. याला त्रिशूळ जे आहे ते तुमच्या दादानं हाताने तयार केलेलं आहे, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. मी खरंच अजब केलं आणि आता कसा दिसतो बघा, आणि जेव्हा त्रिशूळ ज्यावेळेला हातात दिलं जाईल त्यावेळेचा शंकरोबा तुम्ही उद्या बघा. असं आवडला तर लाईक करा. पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.